अंजनगाव सुर्जी नगर परिषद निवडणुकीकरिता राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. अध्यक्षपदासाठी चार प्रमुख उमेदवार मैदानात आहेत, तर अठ्ठावीस वार्डांसाठी तब्बल दोनशे सत्तावन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. कोण बाजी मारणार आणि कोण करणार नगर परिषदेत सत्ता स्थापन, निवडणुकीत रंगत वाढली आहे.
अंजनगाव सुर्जी नगर परिषद निवडणुकीत यावेळेस चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. अध्यक्षपदाकरिता चार पक्षांचे उमेदवार मैदानात आहेत. भाजपकडून अविनाश गायगोले यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. काँग्रेसकडून आयशा बानो रशीद बानो या मैदानात उतरल्या आहेत. I am M I M कडून विनीत डोंगरदिवे यांनी अर्ज दाखल केला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून डॉक्टर स्पृहा डकरे यांना उमेदवारी मिळाली आहे. तसेच शिवसेनाकडून गजानन लवटे यांनीही मैदानात उडी घेतल्याने स्पर्धा अधिकच रंगतदार झाली आहे. नगर परिषदेत एकूण अठ्ठावीस वार्ड असून आजपर्यंत दोनशे सत्तावन्न उमेदवारांनी सदस्य पदाकरिता अर्ज दाखल केले आहेत. मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल झाल्याने मतदारांमध्ये उत्सुकता वाढली आहे. प्रत्यक्ष पक्षाने आपले जनसंपर्क मोहीम वेगाने सुरू केली असून नगर परिषदेत सत्ता कोणाच्या हातात जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.